मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. मानवी जीवनात परिस्थिती कधीच एकसारखी राहत नाही. कधी सुख, कधी दुःख, कधी यश, कधी अपयश. ही जीवनाची खरी ओळख आहे. परंतु या सगळ्या चढ उतारांमध्ये माणूस टिकतो तो त्याच्या मनस्थितीच्या खंबीरपणामुळे. एखाद्या व्यक्तीकडे भरपूर ज्ञान, पैसा, शारीरिक ताकद असली तरी जर मानसिक स्थैर्य नसेल तर कोणत्याही संकटाला तोंड देणे अवघड होते. मानसशास्त्र सांगते की खंबीर मनस्थिती, रेझिलियंट माइंडसेट, ही फक्त परिस्थिती पचवण्याची क्षमता नसून परिस्थितीला संधींमध्ये बदलण्याची ताकद असते. या लेखात आपण मानसिक खंबीरपणाची व्याख्या, संशोधनाधारित माहिती, उदाहरणे, मानसशास्त्रीय दृष्टिकोन, फायदे आणि स्वतःमध्ये खंबीर मनस्थिती कशी विकसित करावी याचा सखोल अभ्यास करू. खंबीर मनस्थिती म्हणजे काय? मानसशास्त्रात रेझिलियन्स हा शब्द खूप महत्त्वाचा मानला जातो. रेझिलियन्स म्हणजे एखाद्या आघातानंतर पुन्हा सावरून उभं राहणं, म्हणजेच आयुष्यातील कठीण प्रसंगानंतर मनोधैर्य न गमावता पुन्हा पुढे जाण्याची क्षमता. खंबीर मनस्थिती म्हणजे भावनांवर नियंत्रण ठेवणे, परिस्थितीचे विश्लेषण करून पुढचा मार्ग शोधणे, स्वतःवरील विश्वास न गमावणे, संकटाचा स्वीकार करून त्यावर उपाययोजना करणे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून खंबीर मनस्थिती. Number 1, cognitive behavioural theory. या सिद्धांतानुसार माणसाच्या विचारसरणीचा त्याच्या वागणुकीवर परिणाम होतो. सकारात्मक विचारसरणी आणि समस्यांकडे तर्कशुद्ध दृष्टिकोन बाळगल्यास व्यक्ती जास्त खंबीर बनते. Number 2, positive psychology. Martin Seligman यांच्या संशोधनानुसार आनंद, आशावाद आणि कृतज्ञता यांचा मानसिक खंबीरपणाशी थेट संबंध आहे. जे लोक परिस्थितीतून धडा घेतात ते दीर्घकाळ मानसिकदृष्ट्या स्थिर राहतात. Number 3, stress adaptation theory. मानसशास्त्रज्ञ हान्स सेली यांच्या संशोधनात स्पष्ट केले आहे की ताण हा जीवनाचा नैसर्गिक भाग आहे, पण जो व्यक्ती ताणाशी जुळवून घेतो त्याच्यात खंबीरता वाढते. संशोधनाधारित माहिती. अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठाच्या एका अभ्यासात असे आढळले की खंबीर मनस्थिती असलेले लोक आयुष्यातील मोठ्या धक्क्यानंतरही 70% वेळा सकारात्मक बदल घडवून आणतात. भारतात केलेल्या एका सर्वेक्षणानुसार, नॅशनल मेंटल हेल्थ सर्वे 2016, ज्या व्यक्तींच्या सामाजिक व मानसिक आधार व्यवस्था मजबूत होत्या त्या व्यक्ती 60% जास्त प्रमाणात आयुष्याच्या संकटांना यशस्वीरित्या सामोरे गेल्या. मानसोपचार तज्ज्ञांच्या मते सेल्फ इफिकेसी, स्वतःवर विश्वास, हा खंबीर मनस्थितीचा मुख्य पाया आहे. ज्यांचा आत्मविश्वास दृढ असतो ते नैराश्य, चिंता आणि ताण यांना सहज पराभूत करतात.
खंबीर मनस्थितीची वैशिष्ट्य. समस्या नव्हे तर उपाय शोधण्याची वृत्ती. भावनिक स्थिरता, राग, दुःख, भीती यावर नियंत्रण ठेवणे. लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी, बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेणे. आशावादी दृष्टिकोन, हे शक्य आहे अशी वृत्ती. स्वतःवर विश्वास, अपयश आलं तरी पुन्हा प्रयत्न करण्याची तयारी. खंबीर मनस्थितीचे फायदे. ताणतणाव कमी होतो, मानसिक आरोग्य चांगले राहते, सामाजिक संबंध सुधारतात, कामगिरीत वाढ होते, आनंदी जीवन जगता येते. जीवनातील उदाहरणे. अब्राहम लिंकन. अमेरिकेचे अध्यक्ष बनण्याआधी लिंकन यांनी अनेक निवडणुका गमावल्या. व्यवसायात अपयश आले, पण खंबीर मनस्थितीमुळे ते शेवटी यशस्वी झाले. सचिन तेंडुलकर. कारकिर्दीत अनेक वेळा जखमी झाले, टीकेला सामोरे गेले, पण खंबीर मनस्थितीमुळे त्यांनी क्रिकेटच्या शिखरावर स्थान मिळवलं. दैनंदिन जीवनातील सामान्य माणूस. एखाद्या शेतकऱ्याचे पीक नष्ट झाले तरी तो पुढच्या हंगामासाठी तयारी करतो, कारण त्याच्याकडे खंबीर मनस्थिती असते. खंबीर मनस्थिती निर्माण करण्याचे मार्ग. सकारात्मक विचारसरणी विकसित करा. नकारात्मक विचारांना आळा घाला. ध्यान आणि श्वसनाचे व्यायाम मन शांत ठेवण्यासाठी उपयुक्त. सामाजिक आधार व्यवस्था तयार करा. मित्र, कुटुंबियांची साथ घ्या. अपयशाला धडा म्हणून घ्या. अपयश म्हणजे शेवट नाही, तर शिकण्याची संधी. लक्ष्य ठरवा आणि प्रयत्न करा. लक्ष्याकडे सातत्याने वाटचाल करा. कृतज्ञता बाळगा. आयुष्यातील चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहा. खंबीर मनस्थिती व परिस्थितीशी सामना. आर्थिक अडचण. खंबीर मनस्थिती असलेला व्यक्ती या प्रसंगी नव्या उत्पन्नाचे मार्ग शोधतो. आरोग्याची समस्या. तो उपचार घेतो आणि मनोधैर्य ठेवतो. संबंधातील समस्या. खंबीर व्यक्ती संवाद साधतो, उपाययोजना करतो. व्यावसायिक अपयश. तो नवीन धोरण आखतो, आत्मविश्वास राखतो. कथा. एका छोट्या गावातला अरुण नावाचा तरुण अत्यंत गरिबीत वाढला. वडिलांचा अपघातात मृत्यू झाला. आई शेतमजूर म्हणून काम करू लागली. परिस्थिती अत्यंत कठीण होती. अरुण अनेकदा निराश व्हायचा, पण त्याने ठरवलं की परिस्थितीसमोर हार मानायची नाही. शाळेत असताना त्याला अनेक वेळा शिकवणीसाठी पैसे नव्हते, पुस्तकं नव्हती, पण अरुणने जिद्द ठेवून गावाच्या ग्रंथालयात अभ्यास केला. परीक्षेत अपयश आलं तरी त्याने प्रयत्न सोडले नाहीत. नंतर अभियांत्रिकी प्रवेश मिळाला, शिक्षण पूर्ण करून नोकरी लागली आणि त्याने आपल्या आईला सुख दिलं. अरुणच्या आयुष्यातील हा प्रवास दाखवतो की खंबीर मनस्थिती असली की कोणतीही परिस्थिती जिंकता येते.
जीवनात परिस्थिती नेहमी आपल्या हातात नसते, परंतु त्या परिस्थितीला आपण कसे सामोरे जातो हे पूर्णपणे आपल्या मनस्थितीवर अवलंबून असते. खंबीर मनस्थिती असलेला व्यक्ती ताण, अपयश, अडचणी यांना हरवून यशाकडे वाटचाल करतो. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास खंबीर मनस्थिती म्हणजे मानसिक आरोग्य टिकवण्याची आणि जीवन समृद्ध करण्याची एक जीवनशैली आहे. एकंदरीत मनस्थिती खंबीर असली की माणूस कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो, हे केवळ वाक्य नाही तर एक सत्य आहे, ज्याची पुष्टी संशोधन, अनुभव आणि मानसशास्त्र करतात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.